नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की समग्र शिक्षा अभियान अंतर्गत, ज्याला आपण SSA म्हणतो, या अभियान अंतर्गत दरवर्षी आपल्याला कॅशबुक लिहावं लागते. कॅशबुकचे लेखन केल्यानंतर आपल्याला त्या वर्षनिहाय एक संकलित गोषवारा काढावा लागतो आणि त्या आर्थिक वर्षनिहाय तो गोषवारा कसा काढायचा यावर विस्तृत असं मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की कोणतेही आर्थिक वर्ष 31 मार्च एंडिंग म्हणजेच 1 एप्रिल ते 31 मार्च, 1 एप्रिल ते 31 मार्च अशा प्रकारचे ते आर्थिक वर्ष चालत असते आणि त्याचा संकलित गोषवारा कसा ठेवायचा याचा एक नमुना म्हणून प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी आपण अनुक्रमांक टाकून घेऊ. जेवढे काही आपले head आहे ते head या ठिकाणी आपण लिहून घेऊ. जसे की अनुक्रमांक 1, 2, 3, 4, 5, जेवढे head असतील तेवढेच अनुक्रमांक. या ठिकाणी अनुदानाचा प्रकार म्हणजेच समग्र शिक्षा अंतर्गत प्राप्त गणवेश अनुदान हे एक पहिले head आहे. त्यानंतर दुसरे head आहे समग्र शिक्षा अंतर्गत एक जोड शूज व दोन जोड मोजे अनुदान गटसाधन स्तरावर जमा. नंतर तिसरे head आहे समग्र शिक्षा अंतर्गत संयुक्त शाळा अनुदान सन 2024-25 टप्पा क्रमांक 1 व 2. यानंतर बँक खाते डिपॉझिट. यानंतर पाचवा मुद्दा आहे समग्र शिक्षा अंतर्गत घर घर संविधान अनुदान. तर हे head झाले आणि हे अनुक्रमांक झाले. तर अशा प्रकारचे कॉलम आपण करून घेऊ. जेवढे head असतील तेवढे कॉलम वाढतील. तर या ठिकाणी आपण पहिलं head बघणार आहोत, एक समग्र शिक्षा अंतर्गत प्राप्त गणवेश अनुदान म्हणजेच 1/4/2024ची. मी अगोदर सांगितलं आहे की कोणतेही आर्थिक वर्ष हे 1 एप्रिल ते 31 मार्च असं चालत असते. म्हणून 1/4/2024ची आरंभीची शिल्लक म्हणजेच 31 मार्च अखेर आपल्याजवळ या head अंतर्गत किती पैसे शिल्लक होते. आता या ठिकाणी निरंक दाखवण्यात आलेले आहे, म्हणजेच 1/4/2024ला या head अंतर्गत पैसे शिल्लक नाहीत हे सिद्ध होते.
यानंतर सन 2024-25ची चालू जमा कोणती? समग्र शिक्षा अंतर्गत प्राप्त गणवेश अनुदान चालू जमा. यावर्षी शासन स्तरावरून गणवेशाचं वाटप बचत गटामार्फत करण्यात आलं असल्यामुळे या ठिकाणी मोफत गणवेश मिळालेले आहे, त्यामुळे या ठिकाणी रक्कम आलेली नाही आणि जर आली असती तर या ठिकाणी आपण घेतली असती आणि त्याची एकूण जमा केली असती. यानंतर सन 2024-25चा एकूण खर्च म्हणजे या फायनान्शियल इयरचा खर्च एकूण किती आहे तो या ठिकाणी त्या बजेटचा नोंदवायचा आहे. आणि 31/3/2025ची अखेरची शिल्लक, 31/3/2025 अखेर तुमच्या कॅशबुकमध्ये किंवा पासबुकामध्ये किती शिल्लक आहे, तर या ठिकाणी निरंक आलेली आहे, कारण बचत गटामार्फत आपल्याला शालेय मुलांना गणवेश वाटप करण्यात आले होते. यानंतरचं आपलं दुसरं head आपण बघणार आहोत की समग्र शिक्षा अंतर्गत एक जोड शूज व दोन जोड मोजे अनुदान गट साधन स्तरावर जमा. आपले बँकेत अकाउंट नसल्यामुळे ते गट साधन केंद्रावरून आपल्याला शाळा स्तरावर अनुदान प्राप्त होत असते आणि गट साधन स्तरावरूनच थेट पार्टीच्या खात्यात पेमेंट जमा होत असते. त्यामुळे समग्र शिक्षा अंतर्गत एक जोड शूज व दोन जोड मोजे अनुदान गट साधन स्तरावर जमा. या ठिकाणी 1/4/2024ला ते निरंक आहे. या ठिकाणी 24-25ची चालू जमा 4420, एकूण जमा 4420 आणि सन 2024-25ची एकूण त्या हेडचा खर्च किती तर 4420 रुपये आणि 31/3/2025 अखेरची शिल्लक निरंक, म्हणजे संपूर्ण पैसे आपण या हेडचे खर्च केलेले आहे हे सिद्ध होते. यानंतर तिसरं head आपण बघू. समग्र शिक्षा अभियान अंतर्गत संयुक्त शाळा अनुदान सन 2024-25 टप्पा क्रमांक 1 व 2 यामध्ये छोट्या शाळा असतील तर 10,000 अनुदान मिळालेलं आहे आणि मोठ्या शाळा असतील तर 25,000 अनुदान मिळालेलं आहे. तर या ठिकाणी 1/4/2024 आरंभीची शिल्लक निरंक आहे. सन 2024-25ला प्राप्त अनुदान 10,000 रुपये, पहिला टप्पा 5,000 रुपयाचा आणि दुसरा टप्पा 5,000 रुपयाचा, असे एकूण 10,000 रुपये एकूण जमा झालेले आहे 10,000 आणि सन 2024-25चा एकूण खर्च आहे 10,000, म्हणजेच 31/3/2025ची अखेरची शिल्लक आहे निरंक. यानंतर चौथं, बँक खाते डिपॉझिट. बँक खात्यामध्ये जर काही रक्कम असेल तर या ठिकाणी रक्कम नसल्यामुळे निरंक केलेला आहे. रक्कम जर असती तर या ठिकाणी आली असती. तसेच आणखीन आपण कॉलम वाढवू शकतो. बँक कमिशन अशा प्रकारचा एक रकाना आपण करू शकतो. त्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे आपण लिहू शकतो. यानंतरचं head आहे समग्र शिक्षा अंतर्गत घर घर संविधान. तर यावर्षी शासन स्तरावरून घर घर संविधान हा कार्यक्रम शाळा स्तरावर राबवण्यासाठी 1500 रुपयाचं अनुदान प्राप्त झालं होतं. तर 1/4/2024ला आरंभीची शिल्लक या अनुदानाची निरंक होती आणि सन 2024-25 मध्ये चालू जमा 1500 म्हणजे 1500 रुपये प्राप्त झाले. एकूण 1500 म्हणजेच 1500 रुपये आणि सन 2024-25चा एकूण खर्च 1500 रुपये म्हणजेच 31/3/2025ला आपल्याजवळ निरंक पैसे शिल्लक आहेत. यानंतर या सर्वांची आपण एकूण करणार आहोत. तर 1/4/2024ला सर्व निरंक आहे. सन 2024-25ची चालू जमा, सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये head निहाय चालू जमा किती, तर आपल्याला एका दृष्टिक्षेपात सरळ सांगता आलं पाहिजे की या आर्थिक वर्षातली चालू जमा म्हणजेच head निहाय प्राप्त झाले होते 15,920 रुपये. एकूण जमा तीच 15,920 रुपये आणि सन 2024-25चा एकूण खर्च किती head निहाय, तर तो सुद्धा 15,920 रुपये. मग 15,920 रुपये आपल्याला मिळाले, तेवढे जमा झाले किंवा गट साधन केंद्रावरून पार्टी पेमेंट झालेलं आहे आणि 31/3/2025 अखेर शिल्लक निरंक आणि या ठिकाणी शेरा किंवा विवरण. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला वर्ष संपल्यानंतर याचा ताळमेळ जुळण्यासाठी आणि head निहाय आपण कोणत्या हेडवर किती खर्च केले आणि किती शिल्लक पैसे आहेत हे ताबडतोब कळण्यासाठी हा एक गोषवारा आपल्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा एक नमुना आहे. हे सर्व झाल्यानंतर खाली आपण शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि सचिव म्हणजेच मुख्याध्यापक यांची स्वाक्षरी घेतो. आणि आपलं जर ऑडिट होत असेल आणि अशा प्रकारचा गोषवारा जर आपल्याजवळ असेल तर आपल्याला कोणत्या हेडवर आपल्याला किती पैसे मिळाले आणि किती पैसे खर्च झाले ह्या बाबी ताबडतोब कळतात, म्हणून हा नमुना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद.